नमस्कार, स्वागत आहे आपल्या जीवन आहे सुंदर या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आमच्या जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये स्वामी विवेकानंद आणि राजमाता जिजाऊ यांची जयंती मोठ्या उत्साहात पार पडली. तर त्यावेळेसचे हे काही क्षणचित्रे आहेत आणि पुढे सरांनी तसेच विद्यार्थ्यांनी छान ओळी सादर केल्या आहेत.
शीश नमूं तेरे बलिदानों को हरदम गाऊं, माँ तेरी को शीश नमूं, तेरे बलिदानों को हरदम गाऊं. जिजामाता तुझे कोटी कोटी प्रणाम. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आणि हा एक शब्द स्वामीजींनी उच्चारला, माय ब्रदर्स अँड सिस्टर्स, माझ्या बंधू आणि भगिनींनो, या शब्दानं स्वामीजींनी सुरुवात केली. दोन मिनिटं अख्ख्या सभागृहात फक्त टाळ्या होत्या, फक्त टाळ्या होत्या.
टाळ्यांचा गजर.
एवढे दोनच शब्द स्वामीजी म्हटले. म्हणजे आपली भारतीय संस्कृती, आपला धर्म, आपल्या देशाची संस्कृती ही किती श्रेष्ठ आहे की जी अख्ख्या जगाला बंधू आणि भगिनी म्हणून संबोधते.
आताची घडी.
हे स्वामीजींचे विचार इतके प्रगल्भ होते. स्वामीजी जेव्हा
स्वामी विवेकानंद आणि राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेब यांची जयंती साजरी करण्यासाठी येथे एकत्र जमलेलो आहोत. तर सरांनी आता एवढा इतिहास सांगितला त्यावरून समजतंय की सरांचा इतिहासाचा अभ्यास एकदम सखोल आहे. आणि शिवाजी महाराजांच्या मातोश्री राजमाता जिजाऊ. बघा, काहीतरी प्रत्येक वेळेस पेरण्याचं काम हे महत्वाचं आहे.
शिवा हात बांधा.
राखण्यापेक्षा पेरणारा कधीही सर्वश्रेष्ठ आहे असं मला वाटतं. सोळाव्या शतकामध्ये ज्या काळामध्ये सगळीकडं एकदम मुघलांचं राज्य पसरलेलं होतं, भीतीचं एकदम भय भयावह असं वातावरण निर्माण झालेलं असताना त्या काळामध्ये एक सर्वसामान्य स्त्री स्वतःच्या मनामध्ये एक असा नवीन विचार करू शकते की मी माझ्या मुलाला या सगळ्यांच्या विरुद्ध उभा करू शकते. हा विचार करणं सुद्धा त्या काळात एवढं सर्वसामान्य नव्हतं की आता म्हणजे आपण जे आजकाल जगतोय, एखादा कायदा आहे, आपण जर एखाद्या गुन्ह्यामध्ये सापडलो तर आपण कोर्टात जाऊ, हायकोर्टात जाऊ, अपील करू, वकील देऊ. हे त्या काळात काहीच नव्हतं. मुघलांविरुद्ध जर आपला मुलगा एखाद्या ह्याच्यात सापडला तर डायरेक्ट म्हणजे त्याचा मृत्यूच त्याला आहे हे माहीत असून सुद्धा त्या काळाच्या एका आईने हे धाडस केलं आणि हे हिंदवी स्वराज्य अवघं असं निर्माण केलं. तर त्या थोर विचारवंत राजमाता जिजाऊंना मी विनम्र असं अभिवादन करते आणि युवकांचे श्रद्धास्थान स्वामी विवेकानंद यांना सुद्धा विनम्र आवा अभिवादन करते. स्वामी विवेकानंदांनी सगळ्यात अगोदर सरांनी आता सांगितलं, बंधू आणि भगिनी हा शब्द स्वामी विवेकानंदांच्या भाषणातूनच पुढे आलेला आहे. बघा, आपण आजकाल कुठेही हा शब्द वापरला जातो, बंधू आणि भगिनी, परंतु अमेरिकेसारख्या एवढ्या मोठ्या राष्ट्रामध्ये जाऊन आपल्या भारतीय संस्कृतीचा ठसा उमटायचं म्हणजे एवढं सोपं नाही. आणि दुसऱ्याला समोरच्याला बंधू आणि भगिनी मानण्यासाठी पण तेवढे मनाचा मोठेपणा किंवा आपल्या संस्कृतीचा मोठेपणा हा त्यांनी तिथं दाखवला. आणि युवकांना नेहमीच त्यांचं बघा पुस्तकं वाच ज्यावेळेस आपण स्वामी विवेकानंदांची पुस्तकं वाचतो त्यातून त्यांचे विचार आपल्याला समजतात की तुम्ही उठा, जागे व्हा आणि जोपर्यंत तुमच्या ध्येयाला गाठत नाही तोपर्यंत थांबू नका, असं आपल्याला स्वामी विवेकानंदांनी शिकवण दिलेली आहे. तसं तर स्वामी विवेकानंद आणि जिजामाता यांच्या काळात बराचसा फरक आहे. काळामध्ये जरी फरक असला तरी दोघांचेही विचार आणि दोघांचं ध्येय एकच होते. जिजाऊ मातांनी आपलं राज्य निर्माण करण्यासाठी प्रयत्न केला आणि स्वामी विवेकानंदांनी भारत हे एक फक्त गरिबांचा देश म्हणून पूर्वीच्या काळी ओळखला जायचा, तर हा भारत हा गरिबांचा देश नसून थोर विचारांचा महासागर आहे असं जगाला दाखवून देणारे स्वामी विवेकानंद. राजमाता जिजाऊंनी बघा त्या काळी शिवबांना सगळ्या लहानपणापासून स्वतः त्या एक आई नाही तर स्वतः गुरु म्हणून उभ्या राहिल्या, सगळं शिक्षण दिलं आणि हिंदवी स्वराज्याचं स्वप्न दाखवलं. म्हणून आपलं आपण आज हे दिवस बघत आहोत, आनंदाने सगळे एकत्र राहू शकत आहोत. नाहीतर त्यावेळी खूप कठीण होते हे प्रसंग की स्वराज्य निर्माण करायचं, मुघलांविरुद्ध लढायचं एवढं सोपं नव्हतं. पण त्या काळात एक आई आपल्या मुलाला एवढं छान स्वप्न दाखवते आणि तो मुलगा म्हणजे आपले छत्रपती शिवाजी महाराज ते स्वप्न सत्य करून दाखवतात. अशा या महाराष्ट्रामध्ये त्यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या महाराष्ट्रामध्ये आपण जन्माला आलो, आपण राहतो, हे आपले खरंच सौभाग्य आहे. तर आपण सुद्धा त्यांच्याकडून विचार फक्त भाषणामधून मांडून किंवा रोज इतिहास वाचून यातून काहीही नाही, त्यातले किती विचार आपण आपल्या रोजच्या जीवनामध्ये आत्मसात करतो किंवा त्यांच्याकडून आपण काय शिकतो हे महत्त्वाचं आहे. त्यामुळं आपण त्यांच्यासारखं तर नाही बनू शकत, ते थोर आहेत, पण थोडं तरी त्यांच्याकडून आपण शिकून इथून पुढच्या आपल्या आयुष्यामध्ये त्यांच्या मूल्यांचा किती आपल्या आयुष्यामध्ये आपण वापर करतो याकडे आपण लक्ष दिलं पाहिजे, लक्ष केंद्रित केलं पाहिजे. बघा, स्वामी विवेकानंदांनी सांगितलं की जोपर्यंत तुम्ही स्वतःला ओळखत नाही, स्वतःला महत्त्व देत नाही, तोपर्यंत जग तुम्हाला महत्त्व देणार नाही. स्वतःला कमी समजायचं नाही आणि आपला आत्मविश्वास कधीही गमवायचा नाही. आणि राजमाता जिजाऊ.